SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सिन्नर शहरातील लॉकडाऊनमध्ये थोडी शिथिलता आणून मुख्य बाजारपेठ सुरू करण्याची परवानगी मिळावी यासाठी गणेशपेठ भागातील कापड व्यापारी व इतरही व्यापारी वर्गाने आमदार कोकाटे यांच्याशी चर्चा करत आर्थिक चालना मिळण्यासाठी कशा पद्धतीने लॉकडाऊनमध्ये सोमवार दिनांक 18 मे पासून कशा पद्धतीने व्यवहार सुरू ठेवता येईल याबाबत चर्चा करण्यात आली. त्यामध्ये पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील यांच्याशीही चर्चा केली असता आमदार कोकाटे यांनी शहरातील विविध विभागातले दुकाने टप्प्याटप्प्याने म्हणजे वार ठरवून देत सुरू करावे, तसेच बाजारपेठांमध्ये कुठल्याही प्रकारची वाहने, दुचाकी अथवा चारचाकी वाहनांवर प्रवेश बंदी करावी, तसेच ग्राहकांनी या भागात पायी खरेदीसाठी जावे अशा सूचना केल्या व व्यापाऱ्यांनीही शासनाच्या नियमांचे पालन करून व्यवहार सुरू ठेवावे अशा सूचना केल्या. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
असं करायचं म्हणजे कसं की एका बाजूचे जे दुकान आहे ते चालू ठेवायचे, एका बाजूचे बंद ठेवायचे. असा डिसिजन आपण मग सोमवारी घेऊ असं काल ठरलं सर. म्हणजे चालू करायचं, कारण बाजारपेठ आणि गल्ल्या छोट्या छोट्या आहेत, त्या ठिकाणी जास्त गर्दी होईल.
आता बऱ्याच ठिकाणी दुकानं तर मग आता काय सांगितलं, बरेच दुकान चालू हा.
मग ते एक दिवस चालू करायचं, दुसऱ्याकडचं एक दिवस चालू करायचं, असं आपण निर्णय घेणार आहोत सोमवारी.
आणि शक्यतो ट्रॅफिकचे लोक बाजारपेठेत जाऊ देऊ नका, गाड्या पार्किंग एका ठिकाणी करा आणि
येस, ते ब्लॉक करून काय करणार, बाहेरच्या बाजूला गाड्या लावणार आणि पायी जातील मध्ये.
गाड्या पार्किंग लावत्या आणि लोकांना पायी लोकांना म्हणजे काय होईल त्याने तर गाड्यांची गर्दी कमी होईल.
येस, पायी मध्ये जातील. Yes sir.
आणि दुकानामध्ये पण तुम्ही एक थोड्याशा अंतरावर अंतरावर वगैरे थोडं लोक सगळा आदर्श होईल निर्माण.
हां, बरोबर.
आणि आपण इतके दिवस पथ्य पाळले ना, थोडेसे एक 2 दिवस बघू.
हो, सर्व व्यापाऱ्यांचं तेच म्हणणं आलंय.
नाही, आपण सोमवारी त्याला मी कलेक्टर साहेबांशी बोलतोय, कमिशनर साहेबांशी बोलतो आज नाही उद्या बोलतो मी. नाही, आपले बरेचसे कव्हर होत आला. आता आज चुकी तो मुंबईचा माणूस आला नाही तर मग आज आपण याच्यात गेल्या 8 दिवसात आपल्याला एकही पेशंट नाही मिळाला पॉझिटिव्ह.
त्यापेक्षा तुम्ही एका वेळेस एकच कस्टमर येऊ द्या दुकानात, आम्ही करू
भले साहेब आमचं शटर बंद करून जरी झाली ना गिऱ्हाईक तरी चालेल, एक एकच गिऱ्हाईक घेऊ आम्ही.
एक एक गिऱ्हाईक घेऊ आम्ही बाहेर, पण तसं नका करू, अजिबात नका करू.
तसं करता येईल आपल्याला लोकल लेवलला काय वेगळं करता येईल ना.
हो.
कलेक्टरचे त्याचे मेसेज काही असेल तर लोकल लेवलला काय सोयीचं आहे ते करू ना आपण.
येस सर, आपण डिसिजन सोमवारी सोमवारी सर्वजण मिळून तर.
आपल्या लेवलला काय सोयीचं आहे ते बघू. आता कसं आहे की आपण पथ्य पाळले, आज आपण टेलिव्हिजनवरती पाहतो लोकांच्या बाजारामध्ये एवढी प्रचंड गर्दी, लोक जाता येतात, म्हणजे त्यांच्यावरती लोकांचा धाक नाही.
Yes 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 sir, yes
आपण लोकांना ठेवलंय, मेंटेन केलंय, लोकांनी आपलं ऐकलंय, आपण त्यांच्या संमतीने आपण घेऊ ना, काय बिघडत नाही.
yes sir, yes sir. आपला सिन्नरमध्ये चांगलं मेंटेन केलं आहे, लोकांनी पण सहकार्य केलं सर चांगलं. जी सर.
आपल्याला काय एकदमच कायदाच पाळला पाहिजे आणि एकदमच लोकांनी गर्दी केली पाहिजे असं नाही.
नाही, बरोबर आहे, सर्वांचंच त्याच्यामध्ये सोय होईल अशा पद्धतीने करू.
सगळ्यांच्या सोयी ते सगळे जबाबदारी तयार असेल तर तुम्हाला काय हरकत नाही.
Yes yes.
म्हणजे सारखं सगळ्या याच्यात एवढं काय स्ट्रिक्ट करायची गरज नाही.
अजून एक
<laughs>
मोठ्या गाड्या नेऊन दिला तर काही ट्रॅफिक
टू व्हीलर वगैरे सगळ्या बंद आणि मग बाकीचे दिवस ही जर का चालू केली ते 2 दिवस ती असं करता आलं तर चालेल. पण ऑड इव्हन मध्ये काय होतं, मग सगळी दुकानं उघडले जातात.
नाही, तसं करू मग.
हो,
एकदा लाल चौकात ती गल्ली चालू करू एक दिवस आणि एक दिवस
राईट राईट राईट, करेक्ट. हो,
चालतंय ना साहेब, चालतंय.
चौक चालू करू, असं अल्टरनेट करू. पण एकाच गल्लीला ही गल्ली आज आणि ती गल्ली आज नका करू, ते जरा तो विचित्र होईल.
हां, नाही होणार. आणि आपण टू व्हीलर पूर्णपणे बंदच करू.
आणि टू व्हीलर आणि फोर व्हीलर तुम्ही बाहेर तिथं याच्या एक ST स्टँडवर तुम्ही बॅरिकेटिंग करा, वायवीसीला बॅरिकेटिंग करा, लोकांना गाड्या जिथं पार्किंग जायचं तिथं बॅरिकेटिंग करा
तिथं बंदच करून टाकायचं. बरोबर बरोबर, हो हो, आलं लक्षात, आलं लक्षात. केलं होतं आपण मध्यंतरी ते, पण आता हे थोडंसं शिथिल झालं, त्याच्यामुळे मग आपण करावं लागतं.
आणि मग त्यांना जाऊ द्या लोकांना. मग काय बिघडत नाही. लोक गर्दी एवढी काय खरेदी करणार, कापड दुकान एवढी गर्दी काय लाईन लागलेली नसते, गर्दी नाही.
येस येस, नाही लागते सर, खूप लागते गर्दी.
हे फक्त या भाजीपाल्यावाल्यांनीच शो म्हणून केलंय त्यांनी, ते काय लई त्याचे खायला त्यांना घरात नाही काय असं नाहीये, ते चेव म्हणून बोल लोक फिरायला जातात बाहेर, काही नाही.
रस्ता बिस्ता असला. बस बस बस. आणि किराणा दुकानात नाही होत सर.
तसं हे लोक रस्त्यावरचे दुकान जात नाही का फिरायला जाणार नाही.
गेल्या 22 मार्चपासून ह्या देशामध्ये लॉकडाऊन पुकारलेला असतानाच सिन्नर शहरात जीवनावश्यक वस्तूंची दुकानं चालू आहे. त्यातही वेळ सकाळी 10 ते दुपारी 4पर्यंत आहे. त्याच पद्धतीने आज सिन्नर शहरातील काही व्यापारी यांनी आमदार कोकाटे साहेबांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की टप्प्याटप्प्याने, म्हणजे एक साईट न करता विशेष गल्ली असेल, शिवाजी चौकापासून ते पुलापर्यंत जी लाईन आहे या दोन्ही बाजूनी एक दिवस 2 दिवस त्या चालू करा, दुसऱ्या 2 दिवसानंतर त्या चालू करा, म्हणजे असं आलटून पालटून अशा त्यांनी विनंती केली. आणि त्यांनी सांगितलं कोकाटे साहेबांनी की सोमवारी किंवा मंगळवारी आपण जी मिटिंग आहे त्या ठिकाणी काही आपल्यातले 4-5 व्यापारी या, आपण बसून निर्णय घेऊ. जी काही परिस्थिती असेल, आता उद्याचा तर परवाचा लास्ट दिवस आहे लॉकडाऊनचा 17चा, पुढे लॉकडाऊन वाढवण्याच्या विचाराधीन सरकार आहे, परंतु त्याचे गाईडलाईन्स कसे येतात काय येतात अजून ती काही गाईडलाईन आलेली नाही. आणि त्या पार्श्वभूमीवर आपण तहसीलदार साहेब असेल, सिन्नरचे PI असतील आणि व्यापारी, असं आमदार साहेबांनी सांगितलं की संयुक्त बसून आपण काय मार्ग काढता येईल आणि कशा पद्धतीने सुरळीत करण्याकरता काय पावलं उचलता येईल त्या पद्धतीने ते नियोजन करू, असं त्यांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे.